निप्पल्सवर केस येणं, वजायनामध्ये दुर्गंधी असणं, अंगावर केस दिसणं या गोष्टींच्या बाबतीत तुम्ही लाज बाळगता का? एखादी मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा तिला आपल्या शरीरात होणाऱ्या बदलांची थोडी लाज वाटू लागते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या गोष्टींची तुम्हाला अजिबात लाज बाळगायला नको. नंबर 1, निप्पल हेअर. स्त्रियांमध्ये स्तनाग्रावर केस असणं असामान्य अजिबात नाहीये. आपल्या एरोलाभोवती काळ्या रंगाचे केस असू शकतात आणि त्यात चिंता करण्यासारखं असं काहीच नाहीये. शरीराच्या काही भागांवरचे केस हे पातळ होऊ शकतात तर काही ठिकाणचे केस हे थोडेसे खडबडीत आणि गडद सुद्धा जाणवू शकतात, पण दोन्हीमध्येही काळजी करण्यासारखं काहीच नाहीये. नंबर 2, वजायनल दुर्गंधी. प्रत्येकाच्या योनीचा सुगंध हा वेगवेगळा असू शकतो आणि त्यात लाज बाळगण्यासारखं असं काहीच नाहीये. वजायनामधून येणारा हा गंध हा लॅक्टोबॅसिलीच्या चांगल्या बॅक्टेरियाशी संबंधित आहे असं सुद्धा म्हणतात, त्यामुळे त्यात लाज बाळगण्यासारखं काहीच नाहीये. Number 3, stretch marks. Stretching किंवा त्वचा जास्त प्रमाणात आकुंचन पावल्यामुळे स्तन आणि पोट इथे खरं तर स्ट्रेच मार्क्स दिसून येतात. कधी कधी हार्मोन्सच्या बदलामुळे सुद्धा असं होऊ शकतं, पण यात सुद्धा लाजण्यासारखं काहीच नाहीये. जर तुम्हाला जास्त स्ट्रेच मार्क्स दिसून येत असतील तर तुम्ही त्यावर उपाय लगेच करू शकता. नंबर 4, डार्क आर्मपीट आणि ग्रोईन. ॲकॅन्थोसिस निग्रिकन्स ही त्वचेची एक स्थिती आहे ज्यामुळे शरीरावरील काही भागांना थोडं वेगळं रूप येतं. हे बदल सहसा आपल्या आर्म्समध्ये किंवा मांड्यांमध्ये किंवा मानेवर दिसून येतात. यामध्ये सुद्धा लाजण्यासारखं काहीच नाहीये. नंबर 5, अंगावरचे केस. अंगावर केस येणं हे खरं तर पुरुषांसाठी आणि महिलांसाठी दोघांसाठीही सामान्य गोष्ट आहे. मग हे केस ओठावर येत असतील, अप्पर लिप्सवर येत असतील, हातावर येत असतील किंवा हनुवटीवर येत असतील तरीही यात लाज बाळगण्यासारखं काहीच नाहीये. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे बदल थांबवण्यासाठी तुम्ही काही करू शकता का? आता शरीराच्या कोणत्याही भागावर सामान्यपेक्षा जास्त केस जर तुम्हाला दिसून येत असतील तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. हा आजार हार्मोन्स थेरपीने बरा होऊ शकतो. स्ट्रेच मार्क्स, डार्क बगल आणि मांडीच्या भागावर स्ट्रेच मार्क्स दिसणं हे सामान्य आहे. या बाबतीत तुम्ही काहीही केलं नाही तरी चालू शकेल. जर वजायनामध्ये खूप जास्त दुर्गंध असेल तर तुम्ही वजायना स्वच्छ ठेवण्यासाठी पाण्याचा वापर करू शकता. शिवाय इतर आजारांसाठी भरपूर प्रमाणात पाणी प्या आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहार घ्या. या सर्व उपायांमुळे तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.